बातम्या सविस्तर पाहूया. सुरुवातीला भारतासाठी अभिमानास्पद बातमी. भारताच्या अंतराळ संशोधन संस्थेनं अर्थात इस्रोनं बुधवारी आणखी एक मोठी कामगिरी केली आहे. इस्रोनं आपलं 100वं प्रक्षेपण यशस्वीपणे पार पाडलंय. पुन्हा एकदा इस्रोवर कौतुकाचा वर्षाव होतोय.
4, 3, 2, 1.
भारताची अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोसाठी बुधवारचा दिवस ऐतिहासिक ठरला, कारण इस्रोनं श्रीहरिकोटा येथील सतीश धवन स्पेस सेंटर इथून GSLV F-15 रॉकेटद्वारे NVS-02 उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण केलं. सकाळी 6 वाजून 23 मिनिटांनी प्रक्षेपणानंतर 19 मिनिटांनंतर रॉकेटनं उपग्रहाला जिओसिंक्रोनस ट्रान्सफर ऑर्बिटमध्ये यशस्वीरित्या सोडलं देखील. इस्रोच्या या यशाचं सर्व देशभरातून कौतुक होत असून इस्रोनं एक्सवर पोस्ट करून GSLV F-15च्या यशस्वी प्रक्षेपणाची माहिती दिली. इस्रोचे अध्यक्ष V Narayanan यांच्या नेतृत्वाखाली हे पहिलंच मिशन आहे. त्यांनी 13 जानेवारी रोजी पदभार स्वीकारला होता. स्वदेशी क्रायोजेनिक स्टेज असलेल्या जिओसिंक्रोनस सॅटेलाइट लॉन्च व्हेकल अर्थात GSLVने त्याच्या 17व्या उड्डाणात नेव्हिगेशन उपग्रह NVS-02 वाहून नेलं आणि 29 जानेवारी रोजी सकाळी 6 वाजून 23 मिनिटांनी इथल्या दुसऱ्या लॉन्च पॅडवरून उड्डाण केलं. इस्रोचं हे 11वं प्रक्षेपण आहे, ज्यामध्ये स्वदेशी क्रायोजेनिक स्टेजचा वापर करण्यात आला होता. GSLVचं हे 8वं ऑपरेशनल उड्डाण होतं. यात स्वदेशी क्रायोजेनिक स्टेजचा वापर करण्यात आला होता. NVS-02 हा उपग्रह नेव्हिगेशन विथ इंडियन कॉन्स्टलेशन अर्थात नाविक मालिकेतील दुसरा उपग्रह आहे. नाविक ही भारताची स्वतंत्र प्रादेशिक नेव्हिगेशन प्रणाली आहे. ती भारत आणि त्याच्या आजूबाजूच्या 1500 किलोमीटर परिसरात अचूक स्थिती, वेग, वेळ माहिती प्रदान करण्यासाठी डिझाईन करण्यात आली आहे. नाविक अंतर्गत स्टँडर्ड पोझिशनिंग सर्व्हिस म्हणजे सामान्य लोकांसाठी आणि प्रतिबंधित सेवा अर्थात विशेष सरकारी आणि संरक्षण वापरासाठी अशा दोन सेवा पुरवल्या जातात. तर NVS-02 हा उपग्रह L1, L5 आणि S बँडमध्ये नॅव्हिगेशन पेलोड आणि C बँडमध्ये रेंजिंग पेलोडसह उपग्रह कॉन्फिगर करण्यात आलाय. याचं वजन 2250 किलोग्रॅम आहे. NVS-2 हा आता 111.75 अंशांवर स्थापित केला जाईल. यात देशी विदेशी अणुघड्याळांचं मिश्रण वापरण्यात आलंय, जेणेकरून वेळेचं मापन अधिक अचूक करता येईल. इस्रोनं भारताच्या नेव्हिगेशन प्रणालीला आणखी मजबूत करण्यासाठी नाविक अंतर्गत 5 नवीन उपग्रह अर्थात NVS-01, 02, 03, 04, 05 प्रक्षेपित करण्याची योजना आखली आहे. या मालिकेतील पहिला उपग्रह NVS-01 होता. हा 29 मे 2023 रोजी GSLV F-12द्वारे प्रक्षेपित करण्यात आला होता. स्वदेशी अणुघड्याळ असलेला हा पहिला भारतीय उपग्रह होता. दरम्यान इस्रोच्या या यशानंतर केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी ट्विट करत अभिनंदन केलंय.
श्रीहरिकोटा इथून 100वं प्रक्षेपण करण्याचा ऐतिहासिक पराक्रम केल्याबद्दल इस्रोचं अभिनंदन. विक्रमी कामगिरीच्या या ऐतिहासिक क्षणी या विभागाशी जोडलं जाणं हे एक भाग्य आहे. टीम ISRO, तुम्ही पुन्हा एकदा यशस्वी प्रक्षेपण केलंय. तसंच GSLV F-15 NVS-02 या मोहिमेच्या यशस्वी प्रक्षेपणानं भारताला अभिमान वाटला. विक्रम साराभाई, सतीश धवन आणि इतर काही जणांनी केलेल्या छोट्याशा सुरुवातीपासून हा एक अभूतपूर्व प्रवास राहिला आहे आणि अंतराळ क्षेत्र पंतप्रधान मोदींनी अनलॉक केल्यानंतर अवकाशाला कोणतीही सीमा नाही असा विश्वास दाखवल्यानंतर ही एक मोठी झेप आहे.
तर इस्रोचे नवीन अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन यांनी या यशाबद्दल माहिती दिली. आम्ही 2025 मधील पहिलं प्रक्षेपण यशस्वीरित्या पूर्ण केलंय. उपग्रह योग्य कक्षेत ठेवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांनी या महिन्यात कार्यभार स्वीकारल्यानंतर झालेल्या प्रक्षेपणाच्या यशाबद्दल आनंद व्यक्त केला. इस्रोचं हे 100वं प्रक्षेपण ही भारताच्या अंतराळ मोहिमांमधली आणखी एक महत्त्वाची कामगिरी आहे. त्यामुळे भारताची जलवाहतूक प्रणाली अधिक प्रगत होईल आणि देश स्वावलंबनाकडे आणखी एक पाऊल टाकेल अशी अपेक्षा आहे. Bureau report, NDTV Marathi.